श्री स्वामी समर्थ. आपण सर्वजण श्री गुरुचरित्र पारायण करतो, पण त्याचे खाण्याचे नियम वाचून बरेच लोक पारायण करण्यास घाबरतात किंवा नियम कसे पाळावे हा संभ्रम त्यांच्या मनामध्ये असतो. श्री गुरुचरित्र पारायण करताना काय खावे व काय खाऊ नये हा संभ्रम आज आपण सर्वांचा दूर करणार आहोत. चला तर मग पाहूया. श्री गुरुचरित्र पारायण करताना एक धान्य खावे, जसे की जर गहू निवडला तर गव्हाची चपाती, गव्हाच्या पुऱ्या, गव्हाच्या कोरड्यांची भाजी, गव्हाच्या शेवया, त्याच्यामध्ये मैदा मिक्स नाही अशा आपण खाऊ शकता. गव्हाचे पदार्थ सात दिवस खाऊ शकता. जर आपण तांदूळ निवडला तर सात दिवस तांदळाचे पदार्थ खाऊ शकता. पालेभाज्यांमध्ये आपण लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता हे सर्वांचा समावेश करू शकतो. फळभाज्यांमध्ये आपण बटाटा, टोमॅटो, फ्लावर, गोबी, गिलके, वांगे, ढोबळी मिरची, हिरवी मिरची, भेंडी.